आज आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने जी काही पत्रकार परिषद घेण्यात आली त्यात मी एवढंच सांगू इच्छितो की राहुरी शहरामध्ये जो डी पी आर आपण एजन्सी नेमली आहे तिच्या अंतर्गत जे शंभर कोटीचे जे कामं होणार आहेत आणि नामदार साहेब आपल्याला ते भरभरून आपल्याला निधी मंजूर करून देणार आहेत, याचा पोटदुखी होऊन काही मंत्री, माजी मंत्री यांना ते रस्त्यावर टेप धरणे असू नाही तर सोंगाडे असू, तुम्ही कोणत्याही टीका खालच्या स्तरावर करा, परंतु विकासाला जर काही विकास कामं होत असतील तर त्याच्या श्रेय तुम्हाला आम्ही देऊ. तुम्हाला जे श्रेय बाल हट्ट तुमचा आहे श्रेयासाठी तर तो श्रेय आम्ही तुम्हाला देऊ, पण विकास कामं हे जनतेसाठी करू द्या आणि विकास कामं हे करणार जनतेसाठी आम्ही सर्व कधी पण कोणत्याही कोणत्याही कामासाठी जनतेच्या आम्ही कधी कायम उपलब्ध आहोत. आणि तुम्ही नगरपालिकेच्या दालनातील जे विषय काढत असतील, जे वयस वगैरे आहे, तुम्ही हे केलं ते केलं, तर मला एक विचारलं पाहिजे, स मला एक सांगितलं पाहिजे तुम्हाला पण का अडीच वर्ष जर तुम्ही म्हणता सत्ता तुमच्याकडे आहे आणि रस्त्याचे हे तुम्ही केलं आहे, मग तुम्ही श्रेय घेण्यासाठी सगळ्या गोष्टी अडीच वर्ष पुढे काय? मग तुम्ही पाणी योजनेचे असू व इतर कोणतेही असू, त्या नगरपालिकेमध्ये माजी खासदार मान्य प्रसाद तनपुरे हे रोज एक तास त्या अधिकाऱ्यांची शाळा घेतल्याप्रमाणे रोज हे करतात, त्यांचे तिथे जाऊन बसून त्यांना हे विचारणा विचारपूस करतात. त्या कारणाने तिथे कोणताही सी ओ येण्यास तयार, मुख्याधिक मुख्याधिकारी येण्यास तयार नाही. तसेच तिथे वयस आज का तिथून हे पत्र देऊन निघून गेला, याला तसं पाहिलं तर राहुरी शहरातून विचारणा झाली पाहिजे. आणि तुमची जी मालमत्ता करावर जी शास्ती आहे ती आम्ही शंभर टक्के माफीसाठी मागणी केली असता यांचे काही सात जे भांडे सात भांडे यांचे वाजवले कानात कोणीतरी आणि त्यांनी लगेच त्यांना सांगितलं बुवा हे श्रेय आपल्यापासून पळून चालले, आम्हाला काही श्रेय नको, श्रेय तुम्हीच घ्या. परंतु प्रस्ताव हा शंभर टक्केसाठी कलेक्टरमार्फत आपण आयुक्तांकडे पाठवल्यास क वर्ग नगरपालिका असल्यामुळे आपली होऊ शकते आणि सर्वसामान्य नागरिकांना त्याचा दिलासा भेटू शकतो. मी एवढेच सांगू शकतो.